नमस्कार सर्वांना. आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही ramban upay पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. नंबर एक, कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून प्यायल्याने उलट्या लगेचच थांबतात.
ऑलरेडी करून घ्या ऑलरेडी.
दोन, घसा खराब झाला असेल किंवा अजिबात आवाज येत नसेल तर कच्चा पेरून जाळून खा, घसा बरा होईल. नंबर तीन, जास्त टेन्शनमुळे मन जड पडले असेल तर लगेच चॉकलेट खा किंवा गोड पदार्थ खा, मन शांत होईल. नंबर चार, लहान मुलांमध्ये वारंवार जंत होण्याची तक्रार असेल तर त्यांना रोज सॅलडमध्ये टोमॅटोवर काळं मीठ टाकून खायला द्या, त्यामुळे खूप आराम मिळेल. नंबर पाच, मुळ्याचा रस आठवड्यातून एक ते दोन वेळेस पिल्याने पित्ताचे खडे बनणे थांबते. सहा, ज्या महिलांना आपला चेहरा गोरा करायचा आहे त्यांनी दुधात सफरचंद टाकून सकाळी रिकाम्या पोटी त्याचा वापर करावा. नंबर सात, हळद भाजल्यानंतर त्यावर मध लावून खाल्ल्याने सर्दी कमी होते. नंबर आठ, नेहमी कोमट पाणी पिणारे लोक खूप तरुण दिसतात. नऊ, टोमॅटोची पेस्ट चेहऱ्यावर लावा, चेहरा चमकदार होईल. नंबर दहा, दुधाशिवाय चहा पिल्याने लठ्ठपणा कमी होतो तसेच शरीरातील चरबी कमी होण्यास मदत होते. नंबर अकरा, रोज गव्हाची चपाती खावी, त्यामुळे तुमचे पोट नेहमी मजबूत राहते. नंबर बारा, जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि रक्ताची कमतरता दूर होते. नंबर तेरा, एक ते दोन महिने खूप कमी मीठ असलेले जेवण करा, यामुळे तुमचे शरीर नव्वद टक्के आजारांपासून दूर राहते. चौदा, लाल मिरची हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी मदत करते आणि काळी मिरी पचनक्रिया सुधारते. पंधरा, खजूर, डाळिंब आणि मोठी वेलची खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही.
नंबर सोळा, लसूण भाजून त्यात मध आणि व्हिनेगर मिसळून लावल्याने चेहऱ्यावरील फोड, पिंपल्स दूर होतात. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.